नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी नवीन रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, छान अशी कमेंट्स करा. रेसिपीसाठी मी घेतलेले आहे काजू, मिल्क पावडर, साखर, कॉर्नफ्लॉवर आणि खवा. सर्वात आधी मी 3 बीड घेतलेले आहे. बीड व्यवस्थित असे साफ करून घ्यायचे, वरची टरले सर्व काढून टाकायची आणि बारीक बारीक त्याचे तुकडे करून घ्यायचे. सर्व बारीक तुकडे मी करून घेतलेले आहे. त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू, साखर, मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवर हे एकत्र दळून घेणार आहे. बारीक बारीक मिश्रण करून घ्यायचं त्याचं. छान असे मिश्रण झालेले आहे. त्यानंतर मी बीट पण बारीक करून घेणार आहे. बीट बारीक करण्यासाठी मी थोडे दुधाचा वापर केलेला आहे. थोडे दूध टाकून मी बारीक मिश्रण करून घेणार आहे. लहान मुलांना आवडत नाही बीट, त्यासाठी ही रेसिपी एकदा करून बघा. मी थोडे तूप घेतलेले आहे, त्यामध्ये बारीक पेस्ट बनवलेले बीट व्यवस्थित असे फ्राय करून घेणार आहे. थोडे पाणी दूध आटल्यानंतर त्यामध्ये जे मिश्रण बनवले होते ते टाकून घ्यायचे. त्यानंतर खवा टाकून घ्यायचा आणि एकजीव मिश्रण असे तयार करून घ्यायचे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स करा. बघा एकदम थिक झालेलं आहे. त्यानंतर मी स्क्वेअरमध्ये केक ट्रे घेतलेला आहे आणि बटर पेपर लावून थोडे ऑइल लावून घेतलेले आहे, जेणेकरून आपली जी मिठाई बनणार आहे ती चिपकणार नाही. त्यामध्ये मी व्यवस्थित असे मटेरियल टाकून प्लेन करून घेणार आहे. हे बघा, सेट होण्यासाठी मी त्याला 2 तास ठेवलेले होते. छान अशी सेट झालेली आहे मिठाई. ज्यांना बीट आवडत नाही त्यांनी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
छान अशी मिठाई तयार झालेली आहे. व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.